नमस्कार. आज तुम्हाला मी लसणातलं आणि हिरव्या मिरचीचं वाटणातलं का नाही मुगाची अशी आमटी रबरबीत करून दाखवणार आहे. जास्त तिखट पण नसत्या आणि खायला पण चवीला चांगला. आता मुगाच्या कालवणाबरोबर खायला का नाही तुम्हाला chatpatit limbu mirchi पण करून दाखवणार आहे. ही बघा मी देशी मूग घेतले ते. ही लय असं बंदरी मूग घेतलं का नाही मोठं मोठं शिजून होत्या. देशी मुगाची चवीला पण चांगलं लागतंय आणि शिजल्यावर पण चांगलं बारीक बारीक चांगलं वाटतंय. आणि मुगाचं कालवण करताना का नाही लय मूग घालायचं नाही. एक चार माणसं असली का नाही अर्धी वाटीचं मूग घालायचं, कारण मूग शिजून जास्त होते ते. नाहीतर आपण एवढं एवढंच दिसतंय शिजायच्या अगोदर आणि शिजलं की भरपूर होतं या, म्हणून थोडंच घालायचं. आपण मूग शिजत घालताना का नाही उकाळलेल्या पाण्यात घालायचं, थंड पाण्यात मूग घालायचं नाही, लवकर शिजत नाही, डाडरून बसत्यात थंड पाण्यात घातल्यावर. पाण्याला उकळी आली की मूग धुवायचं आणि पाण्यात टाकायचं, म्हणजे पटकन. आता असं पाण्याला कड आला का नाही ही मूग घालायचं. आता हे मी मूग धुवून घेतलंय ते. आता कुठलं पण धान्य शिजत घातलं का नाही त्याच्यात एक चमचा तेल सोडायचं, म्हणजे लवकर धान्य शिजतंय.
आज मुगाच्या कालवणाला का नाही 5-6 मिरच्या, लसूण, जिरं आणि कोथिंबीर घेतली आहे म्या. आता ही वाटून घेऊया आता आपण. प्रत्येक कालवण जर करायचं झालं तर वेगळं वेगळं करायचं. जरा हिरव्या मिरचीचं, काय कोल्हापूर तिखटचं, हे असं वेगळं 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 केलं म्हणजे आणि खाऊ बी वाटते आणि चव बी लागते. आता ही मीठ टाकलं की लवकर मिरची बारीक होत्या बघा, नाहीतर का नाही तसंच का नाही फोलपाट राहिल्यावर आणि मिरचीच राहते. ते असं जरा मीठ टाकलं की बारीक असं होतं.
आता हे मूग कसं फुटल्यात बघा, मऊसूत शिजले आहे का.
मिरच्या अशा सगळ्या असं का नाही बारीक वाटून घ्यायचं.
मूग शिजलं का नाही खाली उतारलं की असं पळीनं किंवा रवीनं का नाही जरा घोटून घ्यायचं, म्हणजे असं रबरबीत चांगलं होतं, मिळून येतंय. तर एक चमचा मोहरी टाकायची, टाकल्या जिरं एक चमचा टाकायचा, थोडंसं टमाटर टाकायचं, एक 4 लसणाच्या पाकळ्या बारीक केल्या ते पण टाकायचं.
हे आईनं का नाही मिरचीचं वाटण वाटलं, ही ह्याच्यात टाक. पण तेलात चांगलं भाजायचं म्हणजे मिरचाट मिरचाट लागत नाही. आता ह्याच्यात टाकताना का नाही मिरच्या तर एक भाजून घ्यायच्या, नसलं तर हिरव्या मिरच्या बिन भाजता बारीक करायच्या आणि तेलात भाजायच्या, म्हणजे मिरचाट मिरचाट वास येत नाही. आता एक अर्धा चमचा हळद टाकली. आता हे मूग ह्यात घालायचं. आता जर तुम्हाला पातळ जर पाहिजे असलं तर ह्यात गरम पाणी घालायचं, थंड पाणी घालायचं नाही. आणि नको असलं तर असंच रबरबीत ठेवायचं. मग आता आम्हाला थोडंसं पातळ पाहिजे म्हणून मी पाणी घातले, गरम पाणी घातले बरं का, थंड नाही. चवीनुसार मीठ टाकायचं. आता हे कसं बघा एकसारखं रबरबीत झालंय सगळं, मूग पण चांगलं शिजलंय, ते सगळं व्यवस्थित कसं झालंय बघा. हे गरम गरम भाताबरोबर खायला तर लई छान लागतंय, किंवा भाकरी चपाती सगळ्याबरोबर चांगलं लागतंय. असं रबरबीत मूग फुटपर्यंत शिजवलं का नाही असं सगळं मिळून येतंय. नाहीतर पाणी एकीकडं ती एकीकडं कच्चं मूग असल्यावर होतंय, ते काय चवीला लागत नाही.
जेवणाबरोबर का नाही तोंडी लावायला तरी केलं तर जरा जेवण जास्त जाते, म्हणून आपण लिंबू मिरची करूया. मोठं मोठं लय बारीक बी करायचं नाही, लय मोठं बी ठेवायचं नाही, असं तुकडं मिरचीचं करायचं. अशा मिरच्या बारीक करून घ्यायच्या आणि एक लिंबूच्या 4 भाग करायचं आणि त्याच्यात ठेव काही टाकायचं, म्हणजे आंबूशी होतंय, तिखटपणा बी येतोय आणि आंबटपणा बी येतोय.
आता तेल मिरची करताना का नाही शक्यतो लोखंडाच्या तव्यातच करायचं, म्हणजे चांगली लागते. आता एक चमचे मोहरी टाकायची, थोडंसं जिरं आणि हा लसूण घातलाय बारीक वाटून. जरा लसूण जास्तच मिरचीला घालायचं म्हणजे खमंगपणा येतो. एक चमचा हळद टाकायची. एक अर्धा लिंबूच्या 4 फोडी केल्यात आणि मिरच्या बारीक केल्यात ही ह्यात टाकायची. आता चवीनुसार मीठ टाकायचं. ही अर्धा लिंबू आहे का नाही ही ह्यात पिळायचा वरणी, म्हणजे जरा आंबाट गो तिखट चांगलं लागते. फोडी पण टाकल्यात तर थोडा अर्धा लिंबू राहिलेला ह्याच्यात पिळायचा. थोडासा पाण्याचा हपका द्यायचा ह्याला आणि झाकायचं. 2-3 मिनिटं झालं की झाकण काढायचं ह्याच्यावर. जरा पाण्याचा हपका का द्यायचा, मऊ मिरच्या पडायला.
आता ही बघा कशा मऊ झाल्यात खायला मिरच्या. थोडंसं झाकून ठेवलं का नाही त्याला मऊपणा येतोय. हे आपल्याला जेवणाबरोबर तोंडी लावायला तयार झाल्यात. आता हे उतरून घ्यायचं. आता हे बघा मुगाचं कसं हिरव्या वाटणातलं कालवण झालंय आणि हे तव्यातली लिंबू मिरची. अशी मुगाची एक भाजी रबरबीत केली आणि मिरची तोंडी लावाय केली का नाही, दुसरी भाजीची पण गरज लागत नाही. भाताबरोबर चपाती किंवा भाकरीबरोबर खायला हे चालतंय आणि चांगलं लागतंय. जास्त पातळ पण नसत्या आणि जास्त घट पण नसत्या, त्यामुळे आपण भातातनं पण कालवून खाऊ शकतो.